Audio Jungle.
घाबरलाय?
असं मनसे आरोप करतात राज्य सरकार.
स्वतःच म्हणायचं घाबरलंय का? घाबरून एकत्र येतात दोन भाऊ, थंडी लागते एकत्र येतात, तसे येतात घाबरून. त्यांना कोण घाबरत नाही हो. कोणी दोघांनी बाई कोणाला कधी कानफडत मारलाय का? शिवसेना एवढी मोठी झाली, एकोणसाठ वर्ष आहे शिवसेनेला. शिवसेना वाढीवसाठी किंवा शिवसेनेवर जे चालून आले त्यांच्यावर काय केलं उद्धव ठाकरेंनी? कुठे होता? कर्तृत्व शून्य असलेला व्यक्ती म्हणजे उद्धव. आता बस झाला. एकत्र दोन भाऊ, भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे जे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाव एकत्र, कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि वातावरण विजयोत्सव साजरा करणार आहेत, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांनी ते रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतायत. स्वतः कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, आपने
दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं. तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने है? दो सौ पैंतीस. क्या करेंगे अभी मराठी उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने हैं? अठारह परसेंट ओनली. उन्नीस सौ साठ में साठ परसेंट मराठी लोग थे.
इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना. मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या
या अडीच वर्षात दोन दिवस मंत्र याच्यामध्ये मंत्रालयात आले, दोन दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचं महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतात. त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरे.
आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही, वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. राजनी शिवसेनेत यावं का यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत का तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य.
अच्छा.
त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार का स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं, याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे. मग मुलांना काय इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं, का शिकवलं, स्कॉटिशमध्ये कोणाला पाठवलं, याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलं.
दादा,
पहले साथ हम लोग को कुछ नहीं है, पहले तो थे ही ना, कुछ फर्क नहीं है. हमारे बीजेपी को या हमारी जो अलायंस है, एक एकनाथ शिंदे, अजीत पवार जी, ये तीनों पार्टी आज दो सौ पैंतीस विधायक है, कोई चिंता नहीं है, इनको गिनते नहीं है.
दादा, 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 तुम्ही विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटला.
विपक्ष तो विपक्ष तो ये कहता है
राज्य का प्रश्न है ना, दो बार धोखा दिया, तीसरा बार वापिस आ, उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा? ये पहचानना उनका, उनकी जिम्मेदारी, हमारी थोड़ी है.
सर वि, सर सर विपक्ष ये कहता है विपक्ष ये कहता है कि दोनों भाई एकत्रित नहीं
दादा, दादा, विधान भवनात तुम्ही मिलिंद नार्वेकरांना भेटलात, काय चर्चा झाली?
भेटलो
आना चाहिए.
विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटला,
सर.
तीन पत्रकार लिफ्टमधून बाहेर पडलो, समोर दोन तीन पत्रकार आणि मिलिंद नार्वेकर होते.
सदिच्छा भेट घेतली.
मग आम्ही बोललो, कसं काय, बरं आहे ना? हा,
सर, सत्ता पक्ष नेता, अ, hello sir, sir Rane sir, अरे मध्ये, अरे थांब रे, इकडे हो.
इनके खुद के बच्चे हैं, खुद के.
ते बोलू दे रे.
बोल ना, मी तुला काय म्हणतो, बोल तुला.
वजह चाहिए उनको कोई मिलता नहीं है. लोगों का किसी तरह का, किसान हो, कामगार हो, किसी लोगों का, ये महाराष्ट्र की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते, ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं. अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए, उनका काम कुछ भी नहीं था, आज भी नहीं है. आज आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा, तो ये उसमें ज्वाइन होना चाहते हैं, बस श्रेय लेने के लिए. श्रेय तो मिलने वाला नहीं, ये पाप तो उनका ही है, रास्ता उन्होंने ही लाया.
सर, सत्ता पक्ष अ, विपक्ष वाले ये कहते कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों भाई एकत्रित आए.
आम्हाला काय फरक पडतो? हे कोण तेच सांगतात ना. कशाला महत्व स्वतःच घेऊन? कोणाला काय पडलं नाहीये. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा, उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का? एवढं प्रेम होतू जाते तर.
ते म्हणतात हे खोटं बोलतात पण रेटून बोलतात, त्यांना सवय झालेली आहे राजकारण करण्यासाठी.
हा, उद्धव ठाकरे ना, मी तेच म्हणतो.
नाही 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 सत्ता पक्षांना.
मनसे की ओर से.